नमस्कार मित्रांनो, मी किरण शिंगाडे खास आपल्या भेटीला आपल्या puneplus news या चॅनलच्या माध्यमातून आलेलो आहे. MH 12 cine media सह आउट ऑफ the box फिल्मची निर्मिती असलेला श्री गणेशा हा चित्रपट येत्या 20 डिसेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे. श्री संजय भोसले, सौ कांचन भोसले यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. येड्यांची जत्रा, टकाटक असे सुपर डुपर हिट चित्रपट महाराष्ट्राला देणारे श्री मिलिंद झुंबर कवडे सरांनी दिग्दर्शित केलेला हा श्री गणेशा चित्रपट आपण नक्की पाहावा. आपल्या आंबेगाव तालुक्यातील परिसरामध्ये म्हणजेच घोडेगाव, ढाकाळे, साल, कुरवंडी, चास, नारोडी, डिंबे धरण परिसरामध्ये या चित्रपटाचे चित्रीकरण झालेलं आहे. तसेच आपल्या आंबेगाव तालुक्यातील कलाकारांना या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहता येईल. तेव्हा धम्माल रोड ट्रिपचा, फॅमिली एंटरटेनमेंटचा श्री गणेशा आपण सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन सहकुटुंब सहपरिवार नक्की पाहावा ही नम्र विनंती. धन्यवाद.